तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. मी तुमचा Tanmay Patil स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्की ज्यांच्या येण्याची प्रत्येकाला ओढ असते, आतुरता असते, अशा आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर आम्ही चाललो बाप्पाच्या दर्शनासाठी. तर तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट राहा. आम्ही आता अकरा साडे अकरामध्ये निघणार आहे. तर तुम्ही नक्कीच ब्लॉग पूर्ण बघा. जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर निघण्याआधी आपण आपली गाडी थोडी वॉश करूया, आपण पण रेडी होऊया आणि मग निघूया. तर तुम्ही कनेक्ट राहा. तर वाजले साडेबारा, मी रेडी झालोय, बघू शकता. आता आम्ही निघतोय, थोडा उशीर झालाय पण आमच्यासोबत कनेक्ट राहा. माझ्यासोबत तुम्हाला आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घडवतो, त्यासाठी माझ्यासोबत कनेक्ट कनेक्ट राहा तुम्ही आणि ब्लॉग पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघलोय. तर मित्रांनो, आम्ही आता आलो हेडुसंग गावात मम्मीच्या मामाकडे. तर दर्शन घेऊन तुम्हाला भेटूया. नक्की जास्त कुठे थांबत नाहीये, कारण की खूप गणपती करायचे आहेत, त्यामुळे फटाफट दर्शन घेऊन निघतोय. तर आता इथून चाललोय आम्ही अंतरली गावात आमच्या वहिनीच्या घरी. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय अंतरली गावात आमच्या वहिनीकडे. गाडी पार्किंगला लावतो आणि तुम्हाला भेटतोय. बघा, खूप रस्ते छोटे आहेत आणि आमचीच गाडी आहे, काकांची काका आलेत. तर बघूया. तर आता अंतरली गावात आलो वहिनीच्या इथे, जातो, बाप्पाचं दर्शन घेतो आणि जेवतो. खरं सांगू तर खूप भूक लागलेली आहे, मला भूक सहन होत नाही लवकर. आता जातो, दर्शन घेतो आणि मग जेवतो, कारण भूक कंट्रोलच्या बाहेर आहे. तर घे घे. तर मित्रांनो, निघालो आता आम्ही अंतरलीवरनं वहिनीच्या घरून. बाप्पाचं दर्शन घेतलं आणि जेवलो. खूप भूक लागली होती, त्यामुळे जेवलो. खरं तर चणाडाळ भाजी आणि खीर लाजवाब बनली होती, एकदम पोट भरून खाल्ली. आता इथून निघतो आम्ही उसाटण्याला जायला. तर उसाटण्याला फास्ट फास्ट निघतो त्याचं कारण की खूप सारे गणपती करायचे आहेत, गावातही खूप सारे गणपती आहेत, त्यामुळे सर्व टाईम देणं जरुरी आहे. त्यामुळे थोडं फास्ट फास्ट निघतोय. ट्रॅफिक ट्रॅफिक जाम आहे आणि फास्ट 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 निघतोय, कारण अजून गावातही खूप गणपती आहेत. त्यामुळे जसा जसा थोडा दर्शन घ्यायचा, थोडा वेळ बसायचा आणि निघायचा. तशी अजूनही चार गणपती झालेले आहेत, अजून खूप सारे गणपती बाकी आहेत करायचे, त्यामुळे गाडी लावतो. तर आलोय आम्ही उसाटणे गावात आमच्या मावशीच्या घरी. गाडी लावतो, दर्शन घेतो आणि मग परत निघतो निलजाला मामाकडे. गाडी लावलेली आहे, आता मावशीचं घर आलंय, बघू शकता. इथून आतमध्ये जातो, दर्शन घेतो आणि मग पुन्हा जॉईंट होतो तुम्हाला. आता मावशीकडे दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही निघतोय निलजाला आमच्या मामाकडे. हमारी हम नहीं, हमारी गाडी भी सनातनी आहे. आणि ट्रॅफिक खूप आहे, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक आहे. गाडी एक एक जागी वीस वीस तीस तीस मिनटं उभी राहते. तर नक्कीच आपण भेटू आता निलजे गावात. चला तर मित्रांनो, जायचं होता निलजेला मामाकडे, पण प्लॅनमध्ये थोडं झाले चेंज. आम्ही चाललोय आता पहिला उत्तर शिवला पप्पांच्या मित्रांकडे गणपती, तिकडे तो गणपती करू आणि मग तिकडून उत्तर निलजाला जाऊ. तर मित्रांनो, पप्पांच्या इथल्या पप्पांच्या मित्रांच्या इथल्या गणपती दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही मामाकडे निघतो.
आपल्याला काय आपल्या गाडी बसतो.
अकरा तारखेला लगेच अकरा तारखेला जाऊ, सकाळचे आंघोळ करू, लगेच ते दिवस निघू.
एक नंबर.
तीन दिवस जातीलच, कारण की आपल्याला इशारा जायला येतच ना.
मी बनवलेलं सांग.
आता इशारा आपण निघलो ना की नागपूर नागपूरवरून दुपारच्या बाराला पोहोचू आपण.
तो काय करतो?
आता मी धावतो ना माझ्या युपीला.
म्हणजे मी पण येईल.
प्रयागराजला आपण नागपूर सोडला ना, नागपूर पाच घंट्यांत सोडतो. जबलपूर काय भागदौड ना खूप. मी आता माझ्या धंदा ना मला पन्नास लोक शेती जागा हे मस्ती करतच नाही कधी. आपलं शेत आता कधी गेले अकराला येऊ, तेराला येऊ आपला जावा बिवाचं त्यांच्या घरात रास प्रत्येकाचा.
अबोली ड्रेस घेतली. तर मित्रांनो, आता मामाकडचा गणपती झालेला आहे. आता घरी चाललो. घरी जाऊया, थोडा रेस्ट करूया, फ्रेश होऊया आणि मग परत एकदा गावातले गणपती करायला निघूया. तर नक्कीच बघा, बघू शकता आपण ट्रॅफिक ना, ट्रॅफिक आज खूप आहे. दीड दिवसाचे गणपती आहेत ना, त्यामुळे आज ट्रॅफिक खूप झालेले सर्व सर्वकडेच. त्यामुळे बघूया आता. तर आता मित्रांनो घरी आलेलो आहे. विचार करा, निलजेपासून तर गोळवलीपर्यंत यायला दीड तास गेला, एवढं ट्रॅफिक, जाम ट्रॅफिक, कंटाळलो अक्षरशः. आता घरी आलोय, आता जाऊन थोडं झोपतो, नंतर फ्रेश होतो. मग आपल्या समोर विनोदा यांच्या इथे गणपती आहे, तिकडे जातो आणि गावातले काही गणपती करतो. तर मित्रांनो फ्रेश झालेलं आहे. आता वाजल्यात अं, साडेआठ. आता मी चाललोय समोर विनोदांच्या इथे गणपती आहेत, त्या गणपती दर्शन घ्यायला तिकडे. आणि आज तिकडे जागरण करायचं आहे. तर माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि बघा, मी तुम्हाला दाखवतो काय काय होतं त्या ब्लॉगमध्ये.
तर रात्रीचे आता वाजलेले आहेत बारा वाजायला आलेले आहेत. मी आलो होता घरी, दादाच्या घरी होतो, भिणूदाच्या घरी, तिकडे गणपती तिकडे. आज थकलो मी खूप, म्हणजेच जास्त फिरून थकलो नसेल तेवढं ट्रॅफिकमध्ये थकलो. दोन दोन तास ट्रॅफिकमध्ये लागले, त्यामुळे पूर्ण बॉडी थकून गेली. आता डोकं दुखायला लागले, त्यामुळे आता थोडं रेस्ट करतो. आज जागरण होतं, जर आता वाटलं मला तर जागरणाला जाईन, जर नाही वाटलं तर झोपून जाईन. आणि अर्धा बाकीचा ब्लॉग आहे तो उद्या कंटिन्यू करूया, तर कनेक्ट राहा. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सर्वांना माझा शुभ सकाळ. मी कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करतोय, कारण की काल जितकं टाईम भेट भेटला नव्हता ब्लॉग पूर्ण करायला, त्यामुळे आज कंटिन्यू करतोय. आजही आपल्याला जायचं आहे गावात गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि शेवट रात्री संध्याकाळी विसर्जनाला जायचं आहे. तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा तुम्ही. जर माझा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सोबत राहा. तर मित्रांनो, बाहेर जायच्या आधी आपली प्रायोरिटी आपलं दुसरं घर म्हणजे आपलं दुकान. दुकानावर आलेलं आहे, सर्व साफसफाई करून घेतलेली आहे, बघू शकता. आता पूजा करून घेतो, पूजा करून घेतो, थोडा वेळ दुकान चालू ठेवतो आणि मग नंतर जातो बाप्पाच्या दर्शनाला. माझ्यासोबत कनेक्ट राहा. तर मित्रांनो, मी चाललोय आता आरतीला गणपतीच्या. दीड दिवसाचा आलेला पाहुणा आता त्याच्या घरी परत चाललाय. तर आपण आरतीला जाऊ, आरती करून घेऊ आणि मग पुन्हा एकदा भेटू तुम्हाला.
तर त्यांनी लंबी ठेवल्या तर जुना घोडा एकदम होता. पण पहिले छोटा पडत होता लेंथला.
यो एवढा लांब झाला ह्यो.
नाही,
शाल शाल होईल ना तुम्ही शाल करा ना.
शाल करायचे.
हम्म.
कारण तो माने मानेचा जो घेरा आहे ना, मानेचा घेरा मोठा येतो ना.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय म्हसोबा तल्यावर आमच्या गावाच्या. इथे आहे आमच्या गोळवले गावाचे सर्व गणपती विसर्जन होतात. बघू शकता तुम्ही.
अरे बघताय तुला. अरे कर. हो गया, जाऊ दो अभी सर. क्षमा कराय रे. फोकस किधर मारे इसमें? उधर फोकस कर मारे. पप्पा अंदर सिंगम.
तर मित्रांनो, आलो आता घर घरी आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी नक्कीच लवकर या. तर माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथेच मी माझा ब्लॉग समाप्त करतोय. तर नक्कीच ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.